शनिवारी 8 फेब्रुवारी रोजी सोलापुरातील शिवस्मारक इथं गडीनाड कन्नड सांस्कृतिक संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर कर्नाटक सीमाक्षेत्र विकास प्राधिकरण बंगळुरू आणि न्यास मानव विकास संशोधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी 8 फेब्रुवारी रोजी शिवस्मारक सभागृहात गडीनाड कन्नड सांस्कृतिक संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती प्राध्यापक रविकुमार सोलापुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सकाळी 8:30 वाजता मल्लिकार्जुन मंदिर ते शिवस्मारकपर्यंत शोभायात्रा काढण्यात येणार आहे. संमेलनाचं उद्घाटन श्री काशी जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी संमेलनाध्यक्ष डॉक्टर गुरुलिंगप्पा धबाले, खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सचिन कल्याणशेट्टी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, PMPLच्या व्यवस्थापकीय संचालिका दीपा मुधोळ मुंडे, बंगळुरूचे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजशेखर मठपती, उद्योजक विनोद दुधनी, विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी कर्नाटक गडी प्रदेश अभिवृद्धी प्राधिकरण बंगळुरूचे अध्यक्ष सोमण्णा बेविनमरद आणि कार्यदर्शी प्रकाश मत्तीहळ्ळी हे राहणार आहेत. सोलापूर शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थी वचन नृत्य, भरतनाट्यम, जानपद गीतगायन करणार आहेत. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येनं कन्नड भाषिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन संयोजकांनी केलं आहे.
समारंभ 10 वाजता, त्याच्यामध्ये डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी आहेत. त्याच्यामध्ये गुरुलिंगप्पा धबाले म्हणून सर्वाध्यक्ष आहेत हे संमेलनाचे. ते खेडगी कॉलेजमध्ये HOD ह्या पदावरती कन्नड मुख्य म्हणजे प्राध्यापक म्हणून काम करत असतात, काम करत आहेत आता सध्या. त्याच्यामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, सचिन दादा कल्याण शेट्टी आणि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी असं उपस्थित असणार आहे सर. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे बेंगळूरवरून डॉक्टर राजशेखर मठपती त्यांचं विशेष उपन्यास असणार आहे. विशेष उपन्यासामध्ये एक विषय आहे त्यांचा, म्हणजे गडीनाड साहित्य व संस्कृतीवरती त्यांचा विषय असणार आहे. मग त्याच्यामध्ये काही प्राध्यापक आहेत, त्या प्राध्यापक मंडळींचं एका विषयावरती एक 15 ते 20 मिनिटाचं व्याख्यान असणार आहे.
या पत्रकार परिषदेला भीमाशंकर हुबळी, विनोद दुधनी, मीना बागलकोटी, रूपा स्वामी, सुनील सोलापुरे, निर्मला लातुरे, महादेवी तेली, रेणुका बागलकोटी यांची उपस्थिती होती.